नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण जे आला बाजाराविषयी सविस्तर चर्चा करतो, तर या चर्चेचा फायदा भरपूर शेतकऱ्यांना होतो आहे आणि याच्यामुळं शेतकऱ्यांना योग्य ते निर्णय घेण्यास खूप मदत होते. कारण की सविस्तर चर्चा करणं खूप गरजेचं असतं, कारण की जी अद्रक पिकामध्ये लागवड बघिता आणि त्याचं उत्पन्न बघता, तर या गोष्टीची चर्चा होणं खूप गरजेचं आहे. कारण की उत्पन्न जर बघितलं तुम्ही तर भरपूर शेतकऱ्यांनी 100 क्विंटल, 200 क्विंटल, 300 क्विंटल, 400 क्विंटल, 500, 600 क्विंटलपर्यंत माल निघतो आणि त्याच्यामुळं आपल्याला योग्य भाव माहीत असणं त्यासाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळं योग्य भावाविषयी आपल्याला डेली अपडेट घेणं खूप गरजेचं आहे. त्या विषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहे. तर आले बाजाराविषयी आपण ज्यावेळेस आपला प्लॉट दिला होता, आता जवळपास 1-1.5 महिना झालेला आहे त्या गोष्टीला. तर व्यापाऱ्याला आपण ज्यावेळेस व्यापारी आपल्या प्लॉटवरती आले सौदा करण्यासाठी आणि त्यांनी आपल्याला त्यावेळेस जो रेट चालू होता 2600 रुपयाचा, त्या रेटचे त्यांनी आपल्याला सांगितलं की हा तुमचा माल आपण 2600 रुपयांना घेणार. पण त्यावेळेस मी भरपूर विचार केला की नेमकं आपल्याला काय करायचं आहे काय नाही, कारण की त्यावेळेस भरपूर प्लॉट पण कोणी देत नव्हतं आणि भाव पण रिवर्स होत चालले होते. पण आणि त्याची कारणं पण समजत नव्हती की नेमकं भाव का बरं रिवर्स होत आहे. पण ज्यावेळेस आपण सविस्तर त्याचा अभ्यास केला, ज्या गोष्टी समजून घेतल्या, तर त्यांना मी फोन केला व्यापाऱ्यांना संध्याकाळी आणि त्यांना सांगितलं की मी आपला प्लॉट देण्यासाठी तयार आहे. तर त्यांनी जो आपला प्लॉट दिला 2600 रुपयांनी आणि मला त्यांनी काहीतरी 2-4 गोष्टी सांगितल्या होत्या, ते तुम्हाला मी शेअर करणार आहे. त्यांनी म्हटलं तुम्हाला की याच्यानंतर हा भाव एक कंटिन्युअस रिवर्स होणार आहे. सध्या तरी 1.5-2 महिने भाव वाढायचे कोणते संकेत दिसत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर आता 2600 प्लॉट दिला तरी तुम्ही सध्या फायद्यातच राहणार आहे, तुमचा काही त्याच्यामध्ये नुकसान होण्याचे चान्सेस नाही मला असं तरी वाटतं आहे. तर मी त्यांचं थोडं सविस्तर ऐकलं आणि एक डिसिजन घेतला आणि 2600 रुपयांनी मी प्लॉट दिला होता. तर आजची जी भावाची स्थिती पाहून मला तरी असं वाटतं की तो सध्या माझा फायद्याचाच राहिलेला आहे, कारण की त्याच्यानंतर कुठेही भाववाढ मला दिसलेली नाही. कंटिन्यूस भाव आहे 200-300 रुपयांना मायनसच झालेले. ज्यावेळेस मी 2600 प्लॉट दिला त्याच्यानंतर आज जे भाव आहे 2100-2200 रुपये आणि जर सुपर क्वालिटीचं एकदम म्हणजे सुपर क्वालिटीचा जर माल असेल तर 2300 रुपये ना खरेदी करण्यासाठी व्यापारी तयार होत आहे. तर ह्या सर्व गोष्टी माझ्यासोबत घडल्या आणि मी ते तुम्हाला सांगितल्या आले बाजाराविषयी. तर भरपूर शेतकऱ्यांना पण असं कन्फ्युजन असतं आणि काय करावं काय कळत नाही, निर्णय घ्यावं का नाही घ्यावं, कारण की माल पुढं मालाचे भाव वाढतील का कमी होतील हे पण आपल्याला कोणाला जास्त गेस अंदाज करता येत नाही. पण आपल्याकडे जर डाटा चांगला असेल, आपल्याला एरियाची माहिती जास्त असेल की लागवड क्षेत्र किती, आपण राहिलेले प्लॉट किती, सड किती प्रमाणात लागलेली, हा जर तुमच्याकडे ॲक्युरेट डाटा असेल मित्रांनो, तर तुम्हाला याच्यातून नक्की योग्य निर्णय घेण्यास फायदा होतो. कारण की तुम्ही ऑल ओव्हर जर बघितलं, पूर्ण जगात जर बघितलं तर सर्व काम हे डाट्यावरती होतात, सर्व गेस हे डाट्यावरती लावले जातात.
त्याच्यामुळं डाटा असणं आपल्याकडं खूप गरजेचं आहे, माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण की या माहितीच्या आधारावरतीच आपण योग्य निर्णय घेण्यास आपल्याला खूप फायदा होतो. आणि सक्सेसफुल जेव्हाच बनतं माणूस तेव्हा तुमच्याकडं पूर्ण माहिती असेल त्यावेळेसच आपण सक्सेसफुल बनू शकतो. कारण की अंदाजे हवेत गोळीबार करून जर तुम्ही सर्व कामं केली तर तुमच्या एखादी गोळी तुमची बरोबर लागू शकते, नाहीतर बाकीचा तो पूर्ण वेस्ट ऑफ टाईम आहे, वेस्ट ऑफ मनी आणि वेस्ट ऑफ तुमचं हार्डवर्क आहे. या सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. तर आले बाजाराची जी आता स्थिती बघितली तर याच्यामध्ये जे सड लागलेला माल आहे आतापर्यंत हा 50% लोकांनी दिलेला आहे. आणि सड लागलेल्या मालाची कंडिशन कशी झालेली, भरपूर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती पण कारणीभूत आहे. काही शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स पण लेवल नव्हता की आपला माल नंतर विकला जाईल म्हणून, आणि भरपूर शेतकऱ्यांना असं वाटत होतं की नाही मला हा भाव पण चांगला आहे, त्या हिशोबाने पण भरपूर शेतकऱ्यांना आतापर्यंत जो मालाची तुम्ही विक्री झालेली ती जर बघितली ऑल ओव्हर महाराष्ट्र तरी 50% माल हा विक्री झालेला आतापर्यंत पूर्ण. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं की आता जो माल राहिलेला याच्यामध्ये यावर्षी सडचं प्रमाण पण भरपूर होतं. तर जो आता राहिलेला माल आहे याच्यामध्ये पण अजून जवळपास 20-30% सड लागलेला माल आहेच, आणि फक्त याच्यामध्ये 20% चांगला जो सुपर क्वालिटीचा जो बेण्याचा प्लॉट आहे ते 20%चे फक्त यावर्षी आपल्याला ध्यानात घ्यायचे. कारण की बेणामध्ये प्लॉट जो लागतो शेतकऱ्यांना तो पूर्ण क्लीन लागतो, कुठेही कंदकूज नसली पाहिजे, त्याच्यामध्ये सड लागलेली नसली पाहिजे. आणि असंच बेणं घेणं खूप महत्त्वाचं असतं आपल्यासाठी. जर आपण नवीन लागवड करणार आहे पुढच्या वर्षी तर आपल्याला कुठेही कंदकूज, मररोग, फ्युजेरियम विल्टिंग, पायटोपथोरा, स्केलेटोरिया रॉट ह्या कुठेही बुरशी आपल्याला त्या प्लॉटमध्ये नसल्या पाहिजे. कारण की ह्या जर बुरशी आपण आपल्या दुसऱ्या प्लॉटवरती घेऊन गेलो तर आपल्याला 100% सड येण्याचे चान्सेस वाढतात आणि आपला जो होणारा खर्च आहे तो वाढून जातो, आर्थिक नुकसान जास्त होतं आपलं, परत मानसिक पण माणसाला खूप त्रास सहन करावा लागतो त्या गोष्टीचा, आणि फायनान्शियली विकनेस पण येण्याचे आपले खूप चान्सेस असतात. तर ह्या सर्व गोष्टीचा जर विचार केला तर आपल्याला शुद्ध बीज निवडायचे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे जे लक्ष वाक्य आहे हे एक लक्षात ठेवायचं आपल्याला. कारण की ज्यावेळेस आपण शुद्ध बीज निवडतो आणि आपल्या जमिनीमध्ये टाकतो तर त्याचे शेवटी फळ पण आपल्याला चांगलेच मिळणार आहे. पण आपण जर बीज निवडतानाच जर आपण खराब बीज निवडले तर तुम्हाला 100% याच्यामध्ये प्रॉब्लेम खूप येणार. तर हे सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या याच्यामध्ये. तर आले बाजारामध्ये पण ज्या आणखीन गोष्टी महत्त्वाच्या असतात त्याच्यामध्ये म्हणजे की आता सुंठा बनवण्यास पण सुरुवात झालेली आहे. भरपूर शेतकरी सुंठासाठी पण माल परचेस करतायत. ज्यावर्षी अद्रकीचे भाव मध्ये घसरण होते, ज्यावर्षी अद्रकीचे भाव पडतात त्यावर्षी सुंठा बनण्याचं प्रमाण वाढतं. सुंठा बनण्यासाठी जवळपास तुम्ही जर बघितलं तर 400-500 क्विंटलनं जर बघितलं 400-500 क्विंटलनं खरेदी होती सुंठ बनवण्यासाठी मालाची पण, आणि त्याचं सुंठ बनवून नंतर ते स्टोअर केलं जातं. आणि ज्या वर्षी अद्रकीचे भाव वाढतात ते पूर्ण फार्मास्युटिकल्समध्ये, परत जे पण कॉस्मेटिक वगैरे, फूड इंडस्ट्री, परत आपले जे मसाले इंडस्ट्री याच्यामध्ये ते नंतर सप्लाय केलं जातं. तर ह्या सर्व गोष्टी पण आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे. तर आज ह्या सर्व गोष्टी आले बाजारावरती खूप इम्पॅक्ट पडतात, म्हणजे यांचा खूप परिणाम होतो आले बाजारावरती. आज जे आले बाजार भाव स्थिर राहण्याचे कारण आहे की बघू शकता तुम्ही आले क्षेत्रामध्ये लागवड वाढलेली असूनसुद्धा 2200-2300 रुपये भाव राहणं स्थिर राहणं हे खूप एक मोठं खूप जबरदस्त जर घडत असेल तर हे पूर्ण हे तुमच्या म्हणजे 2-4 गोष्टीमध्ये इम्पॅक्ट पडतं. याच्यामध्ये एक तुमचं सुंठा बनण्याचं आहे कारण आहे, पुढं जे ह्यावर्षी वाढलेली थोडी थंडी आहे आणि थोडं बाजूच्या देशामध्ये जो आपला एक्सपोर्ट आहे तो थोडं पण कमी झालेला आहे. जर हा एक्सपोर्ट जर वाढला तर थोडी आले बाजारामध्ये आणखीन सुधारणा होऊ शकते आणि आले बाजारामध्ये जर सुधारणा झाली तर याचा फायदा भरपूर नक्की शेतकऱ्यांना होणार. जर आजचे जर तुम्ही आले बाजार भाव बघितले शेतकरी मित्रांनो तर आजचे रेंज चालू सुपर क्वालिटीचा माल असेल तर 2300 रुपयांना आणि खराब क्वालिटीचा जर माल असेल तुमच्याकडं तर तो चालू आहे 800 रुपये प्रति क्विंटलना. तर ह्या हिशोबानं आजची रेंज चालू आहे. आणि जर तुम्हाला जर चान्सेस वाटत असेल की भाव वाढतील तर सध्या शेतकरी 1.5-2 महिने भाव वाढण्याचे चान्सेस नाही, पण बेण्याला तुमचे नक्की भाव वाढणार. जसं मी मागच्या वेळेस सांगितलं तुम्हाला बेणे निवड करण्यासाठी आता फार्मर अजून एक जर महिना गेला फेब्रुवारी मार्चमधनं फेब्रुवारीमधनं फार्मरच्या हालचाली चालू होतात बेणे निवडीसाठी. भरपूर फार्मर टचअप करतात एकमेकांना की आपल्याला चांगलं बेणं पाहिजे, तर त्यासाठी ज्या हालचाली चालू होतील त्या फेब्रुवारी महिन्यात चालू होतील. त्यामुळे थोडे दर सुधारण्याचे चान्सेस फेब्रुवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये दिसू शकतात, मार्चमध्ये पण चांगले दर दिसू शकतात. त्यामुळे बेणं जे विक्री होईल हे 3000 ते 3500 रुपये प्रति क्विंटलनं बेणं विक्री होऊ शकते यावर्षी. कारण की बेण्यावाले जर फार्मर बघितले तुम्ही तर मोजकेच फार्मर ज्यांच्याकडे शुद्ध बेणं आहे, ज्याचे कोणते रोग वगैरे लागलेला नाही. त्यामुळं जे बेनेवाले फार्मर आहे त्यांनी आपल्या प्लॉटचं न्यूट्रिशनल आहे ते कोणतंही थांबवायचं नाही आहे, आपल्या प्लॉटला प्रॉपर न्यूट्रिशन करायचं आहे. धन्यवाद.